नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामध्ये झटका या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील फलटण विधानसभेची रामराजे गटाची तीस वर्षांची सत्ता कार्यतत्पर पाणीदार खासदार रणजितसिंह हो नाईक निंबाळकर यांनी उलथवून लावून सचिन कांबळे पाटील यांना निवडून आणले फलटण कोरेगाव विधानसभा मतदार संघातील या तुळशीच्या निवडणुकीत महायुतीचे नूतन आमदार सचिन कांबळे पाटील यांनी दैदिप्यमान विजय संपादन केल्यानंतर भाजपचे फलटण तालुका अध्यक्ष अमोल सस्ते काय म्हणाले ते आपण प्रत्यक्षच पाहूयात नमस्कार आताच झालेल्या विधानसभा निवडणुका यामध्ये म्हणजे माहिती उमेदवार माननीय सचिनजी पाटील यांना भरघोस मताने आपण निवडून दिल्याबद्दल प्रथमतः या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व मतदार बंधू भगिनींचे आमच्या लाडक्या बहिणींचे युवा वर्गाचे आणि वयस्कर सर्व जनतेचे आभार मानण्यासाठी आपल्यासमोर येत आहे सर्वांचे मनापासून आभार राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमच्या पक्षाचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे दुसरे मुख्यमंत्री अजितदादा पवार या तिन्ही नेत्यांचे तसेच महायुती आणि महायुतीमध्ये असलेले सर्व घटक पक्ष आणि फलटण तालुक्यातील आमचे सहयोगी सर्व घटक पक्ष या सर्व नेते लोकांचा त्यांच्या कार्यकर्त्यांचा या सर्वांचा आभार ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्यावेळेस की तीस वर्षाची एकतर्फे चाललेली सत्ता आणि आमची तीन वर्षातलं काम या कामाचं फक्त स्वरूप आम्ही लोकांसमोर मांडलं ते लोकांना पसंत पडले आणि एवढं भरघस यश दिलं या यशामध्ये आपल्या सर्व मतदार भगिनींचा अतिशय चांगल्या प्रकारे सहभाग झाला त्यामुळं शहरातील असेल ग्रामीण भागातील असेल प्रत्येक घटक पक्षाचा आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं मी मनापासून आभार मानतो मान्य खासदार रणजीत सिंह नाईक निंबाकर सो जिजामाला नाईक निंबाळकर शमशेर सिंह नाईक निंबाळकर सो वहिनी मनीषा वहिनी तसेच माननीय आपले पूर्व भागाचे नेते शिवरूपराजे आमचे प्रल्हादराव साळंगी पटेल तात्या उत्तर कोरेगावमधील सर्व आपले बाळासाहेब सोयस्कर असतील मंगेश धुमा असतील अमितराव असतील सर्वच जणांचे सर्वांची नावं घेणं अपेक्षित आहेत परंतु सर्वा, या छोट्याशा मुलाखतीत सर्व या सर्वांनी मनापासून काम केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या विशेष करून मी कार्यकर्त्यांचं माझ्या टीमचं कौतुक करेन की त्यांनी असा कुठलाही हट्ट धरला नाही की आपल्याला हे चिन्ह पाहिजे दिल ते चिन्ह आणि घड्याळ या चिन्हावर आमचं चिन्ह मान्य करून आम्ही माहितीचं मनापासून काम केलं आणि लोकसभेचा पराभव हो। जो आमच्या जिवारी लागला होता तो आम्ही भरून काढला आता मतदान झालेलं आहे आभार मानतोय परंतु दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होऊ घातलेल्या नवीन निवडणुका यामध्ये फक्त विकास आणि विकास हीच करेल कारण का एमआयडीसी असेल पाणी प्रश्न असेल शहरातील वेगवेगळे प्रश्न असतील शौचालयाचा मुद्दा असेल त्यानंतर घाणीचं साम्राज्य वाढलेलं असेल ट्रॅफिकची समस्या असेल नगरपालिकेचा जो वर्षाचा तो असेल हा कुठेतरी प्रयत्न करणार आहे आणि मतदार बंधू भगिनीला एवढंच सांगेन की दिलेल्या संधीचं शंभर टक्के सोनं करेल फलटण बारामती हे कम्पेअर झाली बारामती शंभर टक्के बारामती सारखं करू शकणार नाही ना परंतु खासदार साहेबांनी शब्द दिलेला आहे त्या मानात पाच वर्षात पन्नास टक्के तर शंभर टक्के फलटण शहर बारामतीसारखं करील आणि येणाऱ्या सर्व नगरपालिकाची जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये मतदारांनी असंच आमच्यावर विश्वास द्यावा ही विनंती करतो आणि भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष म्हणून मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो